चांदूर रेल्वे प्रभाग क्रमांक पाच मधून प्रचारादरम्यान भाजपने आघाडी घेतली आहे. आपल्या चांदूर रेल्वे नगरीला संपूर्ण विकसित करण्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर व सुंदर चांदूर रेल्वे बनवण्याच्या ध्यास मनी बाळगून आज आपल्या पुढे आहे. हाच नारा देत विकासाचा वादा घेऊन नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेंद्र मेटे आणि नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार रोशन आगलावे व पूनम गायगोले आज यांनी नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक पाच मध्ये नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. सर्वांगीण विकासाची एकच आशा सर्वांच्या डोळ्यात दिसत होती. ही आशा पूर्ण करण्याची क्षमता फक्त भाजपामध्ये आहे हे नागरिकांनी ओळखले आहे आणि फिरत असताना प्रतिसादाच्या माध्यमातून दिसून येत होते. आर एस न्यूज सक्षम महाराष्ट्र करिता चांदूर रेल्वेवरून खुशी रायकवार व साल्वी मेश्राम.
मी स्वातीताई मेटे नगराध्यक्षासाठी उभे आहे. यांना सर्वांनी विजयी करा अशी आमची
त्यांना विजय करा. वोट फॉर कमल.
आमची त्यांच्या पाठीशी आहे. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
भारतीय जनता पार्टीचा
विजय असो.